करतात, त्यांचं काहीतरी गावात वट झालेलं असतं, मग ते म्हणतात सर सीड बॉल तुमचे द्या. तर मला काय झालं की मला जो टाकायचा प्रश्न यायचा तो त्यांनी सॉल्व्ह केला, त्यामुळे आपले सीड बॉल सगळीकडे गेले. आणि तिथं आता काय झालं की मी चार लाख केले, त्याच्यापेक्षा आता तुम्हाला जर एकदा सीड बॉल करायचं माहीत झालं तर म्हणले आम्ही सुद्धा मुलांकडनं करून घेऊ शकतो. त्या चार लाखाने चाळीस लाख लगेच होणार होते. आणि झाडं जेवढी लावली तेवढी कमी आहे बघा. त्यातच बोलता बोलता उदाहरण दिलं आतमध्ये की रोज तुम्ही जर बघितलं की रोज कोण ना कोण तर गाडी विकत घेतं की नाही. एखाद्या शुभ दिवशी म्हणजे ज्यावेळेस आपण सण म्हणतो त्या दिवशी बघा तुम्ही लगेच किती गाड्या विकल्या जातात आणि किती गाड्या घेतल्या जातात. प्रत्येक गाडी कार्बन डायऑक्साईड सोडते आणि कार्बन डायऑक्साईड शोषून घेणार यंत्रच नाहीये जगात, फक्त झाडच आहे. मग ज्या प्रमाणात गाड्या रस्त्यावर येते त्या प्रमाणात झाडं रस्त्यावर येतात का हो? नाही. ते तेवढी झाडं आली पाहिजे. ती सयाजी शिंदे तर म्हणतात की एक शासनानं असा कायदा केला पाहिजे की तुम्ही गाडी विकत घ्यायला लागला की झाड लावलंच पाहिजे आणि ते जगवलं पाहिजे, तर तिथं त्याचा उपयोग आहे बघा. रोज टू व्हीलर फोर व्हीलर ज्या प्रमाणात गाड्या रस्त्यावर येत आहेत त्या प्रमाणात झाडच नाही. आज जर विचार केला आपण तर आत्ताची परिस्थिती आपल्याला ठीक आहे, कमी आहे झाडाचं प्रमाण, पण अजून भविष्यात जर बघितलं तर दिल्लीच्या तुम्ही बातम्या ऐकलेल्या असतील, आज दिल्लीत असं प्र प्रदूषणाचं प्रमाण इतकं वाढलंय की तिथं तुम्हाला गेल्यानंतर धापच लागती बघा. तिथं धाप लागायचं एज जे आहे ते बारा वर्ष आहे, म्हणजे बारा पंधरा वर्षाच्या मुलाला सुद्धा दम लागतो, धाप लागते. म्हणजे काय त्या हवेत प्रदूषण असाल बघा. आणि ती परिस्थिती आपल्याकडं येणार नाहीये, पण सांगता पण येणार नाही. तर ती बदलायची असेल तर झाडं लावलीच पाहिजेत बघा. आणि नुसती लावून उपयोग नाही, ते संवर्धन केलं पाहिजे की नाही. नाहीतर एकाच खड्ड्यात दरवर्षी वृक्षारोपण करून काय उपयोग आहे का हो? नाही. आता तुमच्या इथं लावलेली झाडे मोठी वाढलेली, त्याच्यावरूनच लक्ष देत आहे की तुम्ही लक्ष देत आहे त्याच्याकडं की नाही. तर शासनानं हा कार्यक्रम आखण्याला ते सांगितलं, पण त्याची अंमलबजावणी तुमच्या शाळेत चांगल्या पद्धतीने केली आणि मला इथं बोलवलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. माझे दोन शब्द संपले.